नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे गर्जना संघटनेकडून, अशोक पाटील आणि अ- अमोल ढोणुक्षे. आता आपण आलो आहोत, हे गाव आहे आजरा तालुक्यातलं अ, सरोळी गाव. मला वाटतं आजरा तालुक्यामध्ये सरोळी नावाचं हे एकच गाव असावं, कारण तुम्हाला कळेल मी एकच गाव आहे असं का म्हणतोय. हा माझ्याकडे पेपर आलेला आहे. आपण पाहतो आहोत गेले दोन ते तीन महिन्यापासून गर्जना संघटना वृक्ष खात्या म्हणजे फॉरेस्ट खात्याच्याच भ्रष्टाचार जो आहे, ज्याने झाडं, फॉरेस्ट खात्याचं काम आहे झाडं वाचवणं, झाडं वाढवणं, त्यांचं वृद्धिंगत करणं, त्यांचं संगोपन करणं, पण फॉरेस्टचे अधिकारी ह्या झाडाच्या मुळावर कसे उठलेत ते दाखवण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करतो आणि काही गोष्टी सिद्ध पण सुद्धा करतो आहोत. हे माझ्याकडे पत्र आहे. माननीय वनमंत्र्यांच्या आदेशाने कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या अ, सं- पत्राने गडहिंग्लज आणि आजरा प्रांत अधिकारी यांना काही चौकशीसाठी नेमलं गेलेलं आहे. त्या चौकशी समितीमध्ये गडहिंग्लज प्रांत अधिकाऱ्याकडे तत्कालीन परिक्षेत्र वन अधिकारी स्मिता डाके यांच्या सहीचं एक पत्र जमा झालेलं होतं. त्या पत्राची सुनावणी दरम्यान मी माहिती माझ्याकडे घेतली. त्या त्यामध्ये लिहिलेलं आहे की हा जो संकेश्वर बांदा हायवे झालेला आहे, आता बरं जो पूर्णपणे झालेला आहे म्हणा, त्या नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस या हायवेमध्ये जी काय तीन हजार झाडं तोडली गेली, तथाकथित ऑन पेपर तीन हजार तोडली गेली, माझं म्हणणं आहे बारा ते पंधरा हजार झाडं तोडली गेलीत, त्याची चौकशी सुरू आहे. त्या तीन हजार झाडांच्या बदल्यात सं-, संबंधित कॉन्ट्रॅक्टरना Rajendra Singh Bhambhu infra private limited या कॉन्ट्रॅक्टरला ह्या भागामध्ये त्याच्या दुप्पट झाडं म्हणजे सहा हजार सहा हजार आठशे छप्पन्न झाडांची लागवड करायची होती. ती लागवड करून निसर्गाची जी हानी झालेली आहे झाडांच्या ही रस्ता करताना ती हानी वाचवणं आणि पुन्हा एकदा समतोल राखणं असं त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. आणि ती झाडं लावल्याशिवाय, अशा प्रकारची अप-, अपरिहार्य झाडं लावल्याशिवाय त्यांचे बिलं सुद्धा पास होत नसतात, असा नियम आहे. तर सहा हजार आठशे छप्पन्न झाडं, आता हा दोनशे एकसष्ट क्रमांकाचा गट नंबर आहे सरोळी गावचा.
डांबाजवळचा
ह्या तो मागे तुम्हाला डाम दिसत असेल लाईटचा, इलेक्ट्रिकलचा पोल आहे इथे.
ऊसाचा, हा ऊसाचा पण
आणि हे ऊस जे आहे ना, हे ऊस गट नंबर दोनशे एकसष्ट मध्ये मला जे गावातनं माहिती मिळाली तर गावातली काही लोक समोर यायला तयार नाही आहेत, येऊ शकणार नाहीत, पण त्यांनी आम्हाला सांगितलं साहेब हाच गट आहे, ह्या गटामध्ये सहा हजार आठशे छप्पन्न झाडं लावलेली आहेत, त्यापैकी अर्धी झाडं लावली असतील, कारण की हा वीस किंवा पंचवीस गुंठे जागेचा गट आहे. या गटामध्ये एवढी झाडं लावलेली आहेत की आपण ऊसाचे खोडवे तरी आहेत की नाही मला माहित नाही तेवढी झाडं, पण ही झाडं लावून या ठिकाणी सांगतो तुम्हाला, समोर दिसतंय का बघा कॅमेरामध्ये, साहेबा कॅमेरा जरा दाखवा, ह्यामध्ये आंबा दिसतोय तिथे कुठेतरी आहे बघा आंबा इथे. आवळा, जांभूळ, शिसम, वड, पिंपळ, गुलमोहर, अर्जुन, सादडा, करंज अशा प्रकारची मोठी झाडं सहा हजार आठशे छप्पन पैकी आपण म्हणू तीन हजार झाडं इथे कुठेतरी आहेत, पण ते आम्हाला दिसत नाही आहे. आमची नजर कमजोर असेल, तुमची नजर चांगली असेल किंवा वन खात्याची नजर अजून चांगली असेल, त्यांना ही झाडं दिसत असतील. तर याच्यामध्ये पाहू शकतो आपण मौजे सरोळी गावातील गट क्रमांक दोनशे एकसष्ट दोनशे बासष्टमध्ये एक बाय एक मीटर, हां ही सगळी झाडं आणि एक बाय एक मीटरवर लावलेली, हां असं तुम्हाला वाटत असेल झाडं दिसत नाही, पण एक बाय एक मीटरवर झाडं ती आहेत, लावलेली आहेत, ती सहा हजार आठशे छप्पन्न. आपण चला आपण आता दोनशे गट नंबर दोनशे बासष्टमध्ये आलोय. दोनशे एकसष्टमध्ये वीस गुंठ्याचा होता आणि आता आपण दोनशे बासष्ट गटामध्ये आलोय. इथे आमची इकडची हिरण्यकेशी नदी आम्हाला लाभलेलं वैभव आजरा तालुक्याला. हिरण्यकेशी नदीच्या समोर असलेला हा मध्ये हा पोट खराबा एरिया म्हणू शकतो. हा नकाशामध्ये जमीन महसूलच्या सुद्धा हा मोकळी जागा आहे. त्यानंतर हा दोनशे बासष्ट गट सुरू होतो असं आम्हाला गाववाल्यांनी इथल्या सांगितलं. आता ह्या मगाशीच्या पत्राच्या नुसार, अमोल ते पत्र दाखव, या पत्रानुसार दोनशे एकसष्ट गटामध्ये आणि दोनशे बासष्ट या दोन गटामध्ये एक बाय एक मीटर अंतरावर, म्हणजे दोन झाडामधलं अंतर एक मीटर असणार, त्यापेक्षा कमी अंतर नसणार आहे. दोन्ही गटांचं क्षेत्र आहे पंचेचाळीस गुंठे, ते वीस गुंठे होतं आणि हा पंचेचाळीस गुंठे आहे. यात आपण ऊसाचे खोडवे बघ दिसतोय, पण मला वाटतं इकडे वन खात्याला ही झाडं, वन खात्याला ही आवळा, जांभूळ, सिसम असं म्हणायचे असतील ही जी जात दिसत आहेत ती, त्याला तुम्ही झाडं म्हणा. ही आणि फार नाही, दोन हजार बावीस तेवीस मध्ये लावलेली झाडं आहेत ही. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो सहा हजार आठशे छप्पन्न झाडांपैकी तिथे जर अडीच हजार झाडं लावली असतील, इथे तीन हजार झाडं इकडे लावलेली असतील, तीन साडेतीन हजार झाडं, ती शोधावी आपण जरा. शासन शोधतील, वन खातं शोधेल, कलेक्टर शोधतील किंवा गडहिंग्लजचे प्रांत अधिकारी शोधतील, त्यांना कुठे झाडं दिसतंय का?
आजरा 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 प्रांत.
गडहिंग्लज प्रांत प्रांताकडे चौकशी केलेली आहे किंवा आजरा प्रांताने पण येऊन शोधावं की या ठिकाणी उरलेली ही जेवढी झाडं आहेत तिथं लावलेली आहेत का. ही सहा हजार आठशे छप्पन्न झाडं लावल्यामुळे नॅशनल हायवेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्यांनी आमच्या भागामध्ये त्यांना नियमाने दि-, दिलेली अठ्ठावीसशे झाडं सोडून बारा ते पंधरा हजार झाडं का तोडली होती? ती झाडं तोडण्याच्या बदली त्यांना जी तीन हजार झाडांच्या बदली इथे सहा हजार झाडं जी लावायची होती ती का लावली नाही? ती झाडं लावली असं दाखवून या स्मिता डाके परिक्षेत्र वन अधिकारी आजरा याने असा खोटा दाखला का दिला असेल? हा दाखला दिल्यामुळे त्यांना जे सहाशे आठशे कोटींचं जे पेमेंट मिळणार होतं ते कसं काय मिळालं असेल? आता ह्या वन अधिकारी आणि Rajendra Singh Bhambhu infra private limited ह्या दोन कंपन्यांचं नातं असायचं काय कारण नाही आहे. हे काय चॅरिटी म्हणून केलं नसणार, हे का केलं असेल हे मी सांगण्याची काय गरज नाही.
पण ही फसवणूक आम्ही हे का करतोय? ही फसवणूक ही जनतेची फसवणूक आहे. यावर्षी आपल्या आजरा तालुक्यामध्ये दरवर्षीपेक्षा, तुम्ही गावी कोणी आला असेल तर चेक करा, दरवर्षीपेक्षा एक किंवा दोन डिग्री सेल्सिअसने तापमान जास्त होतं एप्रिल मे महिन्यामध्ये. आता हे सुरुवात आहे. आपण एकदम निसर्गाची हानी करून सहा हजार झाडं ऑन रेकॉर्ड आणि पंधरा हजार झाडं या वन खात्याच्या अत्याचारामुळे, वन खात्याचं काम आहे झाडांचं संगोपन करणं, पण त्यांनी झाडं तोडली होती बारा हजार झाडं, त्याच्यामुळे आपल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, निसर्गाची हानी झालेली आहे. ह्याची चौकशी शासनाने करावी. संबंधित अधिकाऱ्याला फक्त इकडनं आता आमच्या आंदोलनाने ट्रान्सफर केलं होतं कागलला, याच्यामध्ये सामाजिक वनीकरणामध्ये. आमचं म्हणणं निलंबित करून त्यांना कायमस्वरूपी घरी बसवावं आणि त्यांना मदत करणाऱ्या संबंधित अधिकारी जे आजऱ्यातले कोल्हापूरचे असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी, असे आमची मागणी आहे गर्जना संघटनेतर्फे. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या निर्णय न्याय मिळेपर्यंत गर्जना संघटना हा लढा लढणार आहेच.